काव्यरसिको नमस्कार. मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपले स्वागत करतो. मित्रांनो, आज एक मराठी कविता ऐकूया. निरोगी जगण्याचा मंत्र ही कविता शीर्षक आहे. निरोगी जगण्याचा मंत्र. आता तो कोणता मंत्र आहे हे आपण कवितेतून ऐकूया. कुणी बाजी मारली कुणी बक्षीस जिंकलं, कुणी बाजी मारली कुणी बक्षीस जिंकलं, ज्याने कामे केली त्याचे नाव झालं. कुणी बाजी मारली कुणी बक्षीस जिंकलं, ज्याने कामे केली त्याचं नाव झालं. विचार करा यात तुमचं काय गेलं, विचार करा यात तुमचं काय गेलं, सांगा सांगा काय नुकसान झालं. कुणी बाजी मारली कुणी बक्षीस जिंकलं, ज्याने कामे केली त्याचं नाव झालं. विचार करा यात तुमचं काय गेलं, सांगा सांगा काय नुकसान झालं. नका करू कुणाचा द्वेष नको असूया, नका करू कुणाचा द्वेष नको असूया, त्याने तुमचा आनंद जातो लया, त्याने तुमचा आनंद जातो लया. तुमच्या द्वेषाने कुणाचे काय बिघडते, तुमच्या द्वेषाने कुणाचे काय बिघडते, तुमच्याच जगण्यातली जाते राया, तुमच्याच जगण्यातली जाते राया. कुणी स्पर्धा जिंकली तुम्ही का जळता, कुणी स्पर्धा जिंकली तुम्ही का जळता, कुणाचे नाव झाले म्हणून रागराग करता. कुणी स्पर्धा जिंकली म्हणून तुम्ही का जळता, कुणाचे नाव झाले म्हणून रागराग करता. त्याला काय फरक पडतो पाहिले का कधी, तुमच्या जळण्याने त्याला काय फरक पडतो पाहिले का कधी. अहो त्याच्या यशाने तुम्ही तुमचा BP वाढवता, त्याच्या यशाने तुम्ही तुमचा BP वाढवता. दुसऱ्याचे यश बघून नका हातपाय आपटू, दुसऱ्याचे यश बघून नका हातपाय आपटू, कुणी मोठं झालं म्हणून कशाला होता खट्टू. दुसऱ्याचे यश बघून नका हातपाय आपटू, कुणी मोठं झालं म्हणून कशाला होता खट्टू. तुम्हीही प्रयत्न करा कधीतरी नक्की यश लाभेल, तुम्हीही प्रयत्न करा कधीतरी नक्की यश लाभेल. नाही यश आले तर नको वाईट वाटू, तर नका देऊ वाईट वाटू. मन ठेवा आनंदी आणि अगदी निर्मळ, मन ठेवा आनंदी आणि अगदी निर्मळ, दिसू द्या इतरांनी तुमच्या मनाचा तळ. मन ठेवा आनंदी आणि अगदी निर्मळ, दिसू द्या इतरांनाही तुमच्या मनाचा तळ. आनंदी मन तर समाधान दिसेल आनंदी, आनंदी म्हणजे चेहऱ्यावर चेहरा. आनंदी मन तर समाधान दिसेल आनंदी, मग नाही होणार कुणाच्या यशाने सुखी मळमळ. बरा नसतो द्वेष बरी नाही असूया, बरा नसतो द्वेष बरी नाही असूया, त्यापेक्षा स्वतःच्या उन्नतीचे बघा. बरा नसतो द्वेष बरी नाही असूया, त्यापेक्षा स्वतःच्या उन्नतीचे बघा. इतरांच्या यशात आनंद शोधा, इतरांच्या यशात आनंद शोधा आणि मग खुशाल निरोगी जगा. इतरांच्या यशात आनंद शोधा आणि मग खुशाल निरोगी जगा. धन्यवाद मित्रांनो. हा फक्त तुम्हाला उपदेश नाही, प्रत्येकाला, म्हणजे अगदी माझ्यासकट सर्वांनाच आहे. कवितेत जरी तुम्ही असं तुम्हाला असं म्हटलं तरी ते सर्वसाधारण आहे, म्हणजे प्रत्येक कुठल्या एका व्यक्तीसाठी नाही आहे. असो, तुम्हाला ही कविता आवडली तर लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना, आप्तेष्टांना ही कविता जरूर पाठवा. आणि चॅनलला नवीन असाल किंवा जुना असून सुद्धा कविता अजून चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. आणि आता परत भेटूया आपण एक नवीन कविता घेऊन. धन्यवाद.